नमस्कार, मी ऋतुजा, तुमचं सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बांधकाम क्षेत्राविषयी चर्चा करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत इंजिनियर rohit ambapkar sir. तर आजचा विषय आहे स्लॅब लिकेज व त्यावरील उपाय. चला तर मग सरांची गप्पा गोष्टी करू. सर, पावसाळ्याच्या दिवसात स्लॅब लिकेज कसा होतो?
पावसाळ्याच्या दिवसामध्ये स्लॅब लिकेज होण्याचे प्रामुख्याने दोनच कारण आहेत. एक म्हणजे तुमच्या टेरेसवर साठलेलं पाणी आणि दुसरं म्हणजे तुमच्या स्लॅबला पडलेल्या क्रॅक्स. आता या क्रॅक्स कशा डेव्हलप होतात, तर कसं होतं की तुम्ही जेव्हा स्लॅबचं कास्टिंग करत असता त्यावेळी तुम्ही जे मटेरियल वापरता त्याची जर क्वालिटी व्यवस्थित नसेल किंवा बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही प्रॉपर व्हायब्रेशन्स देत नाही, कॉम्पॅक्शन त्याचं व्यवस्थित झालं नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की जो वॉटर सिमेंट रेशो आहे तो व्यवस्थित मेंटेन ठेवला नाही, पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर काय होतं, तुमच्या स्लॅबला कालांतराने क्रॅक्स डेव्हलप व्हायला लागतात. बऱ्याच वेळा असं सुद्धा होतं की तुम्ही स्लॅबला मटेरियल व्यवस्थित वापरता, कॉम्पॅक्शन प्रॉपर देता, परंतु त्याचं क्युरिंग होत नाही, म्हणजे जे वॉटर क्युरिंग करतो आपण ते व्यवस्थित होत नाही. अशामुळे सुद्धा काय होतात, या क्रॅक्स डेव्हलप होतात. आता या क्रॅक्स कशा मे बी लहान असतील किंवा मोठ्या असतील, हेअर क्रॅक्स असतील. आता होतं काय की तुमच्या टेरेसवर एक पाणी साठून राहतं, म्हणजे पाऊस जसा पडतो की तुमच्या टेरेसवर पाणी साठायला लागतं आणि हे साठलेलं पाणी तुमच्या या क्रॅक्समधून पर्क्युलेट व्हायला लागतं, झिरपायला लागलं. आता हे झिरपलेलं पाणी काय होतं की तुमच्या स्लॅबमधून आतमध्ये टपकायला लागतं आणि हे टपकलेलं पाणी म्हणजे तुमचं लिकेज आहे.
मग आम्हाला तुम्ही सांगू शकाल की हे स्लॅब लिकेज थांबवण्यासाठी आपण काय करायला हवं, त्यावर काय उपाय असेल?
आता बरेच लोक काय करतात की स्लॅब लिकेज झालं की सगळ्यात पहिल्यांदा काय करतात, कुठून तरी माहिती मिळवतात आणि त्याद्वारे काय करतात, कुठले तरी महागडे केमिकल आणतात, ते त्यांच्या टेरेसवर अप्लाय करतात किंवा कुठले क्रॅकसील असतात ते क्रॅकसील आणून त्या क्रॅक्समध्ये भरलं जातं. बऱ्याच वेळा काही ॲडॅझिव्ह टेप असतात ते वापरले जातात, रबर पेंट्स असतात त्याचा यूज केला जातो. याच्यातून काय होतं, काही दिवस तुमचा टेरेस लिकेजचा जो प्रॉब्लेम आहे किंवा स्लॅब लिकेजचा जो प्रॉब्लेम आहे तो काही दिवसासाठी सॉल्व्ह होतो, परंतु काय होतं, 1-2 वर्षानंतर पुन्हा हा लिकेजचा प्रॉब्लेम चालू होतो. आता इथे ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही जे केमिकल वापरता ते चांगलेच आहेत, परंतु ती वापरायची पद्धत तुमची पूर्णपणे चुकीची आहे. कुठलंही केमिकल वापरायच्या आधी तुम्ही सगळ्यात पहिला हे बघितलं पाहिजे की तुम्ही टेरेसला कोबा केलेला आहे का. आता कोबा कुठल्या प्रकारचा असेल तर एक म्हणजे तुम्ही ब्रिकबॅट कोबा असेल किंवा ग्रिड कोबा असेल. या जनरली हे दोन प्रकारचे कोबे आपण काय करतो आपल्या भागात वापरतो. त्यातूनही काय होतं, आपण ग्रिड कोबा वापरतो, कारण ग्रिड कोबा हा जास्त इकॉनॉमिकल आहे. ग्रिड कोबा म्हणजे काय, तर तुम्ही सिमेंट असेल, तुमचं खडी असेल, वाळू असेल, याच्यापासून जो कोबा बनवला जातो त्याला आपण काय म्हणतो, ग्रिड कोबा. तर हा ग्रिड कोबा करत असताना सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, तर तुमचं टेरेस स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ करत असताना तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या टेरेसवर जे काही झाडं असतील, जे काही गवतं असेल त्याचं व्यवस्थित क्लिनिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक हायड्रोलिक प्रेशर अप्लाय करायचं, म्हणजे पाण्याचा मारा करून व्यवस्थित जी डस्ट असेल, डर्ट असेल, धुरळा असेल तो सगळा पूर्णपणे काढून टाकायचा आहे.
आणि त्या टेरेसला ड्राय होऊ द्यायचं आहे. आता हे ड्राय झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या टेरेसवर ज्या क्रॅक्स असेल, मग त्या क्रॅक्स मोठ्या असतील, लहान असेल, त्या सगळ्या शोधून काढायच्या आहेत आणि त्याच्यावर एक क्रॅक्सील अप्लाय करायचं आहे. मग क्रॅक्सील अप्लाय करत असताना तुम्ही काय करायचं आहे, बऱ्याच वेळा काय करतो आपण की कुठलंही क्रॅक्सील आणतो आणि ते वरच्यावर फिल करतो, तर असं नाही करायचं. क्रॅक्सील भरत असताना पूर्णपणे आपण काय करायचं आहे, एक पत्र्याच्या साह्यानं त्या क्रॅकला फाडायचं आहे, ते क्रॅक्सील आहे ते पूर्ण त्याच्या डेप्थपर्यंत भरायचं आहे आणि ती क्रॅक पूर्णपणे व्यवस्थित फिल करायची आणि ही फिल झालेली क्रॅक ड्राय होऊ द्यायची आहे. जेव्हा तुमची क्रॅक ही ड्राय झाली की त्यानंतर मग तुम्ही टेरेस कोबा करायचा आहे. आता हा कोबा करत असताना तुम्ही काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, ते म्हणजे तुमचं वॉटर सिमेंट रेशो व्यवस्थित मेंटेन ठेवला पाहिजे, मटेरियलची क्वालिटी व्यवस्थित असली पाहिजे. त्यानंतर तुम्ही स्लॅबला जसं क्युरिंग व्यवस्थित करता तसं तुम्ही टेरेस कोब्याला सुद्धा क्युरिंग व्यवस्थित केलं पाहिजे आणि त्याचं क्युरिंग झाल्यानंतर मग तुम्ही जे तुमचे केमिकल्स असतील ते अप्लाय केले पाहिजे. जे केमिकल्स अप्लाय करता ते केमिकल्स अप्लाय करत असताना सुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की ते केमिकल त्यांच्या कंपनीच्या स्टँडर्ड्सनुसार वापरले पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा कसं असतं, जे केमिकल तुम्ही वापरता त्याला कंपनीकडून एक डायरेक्शन दिलेली असते की बाबा एक लेअरमध्ये, दोन लेअरमध्ये, तीन लेअरमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे ते केमिकल्स वापरायचे. त्या केमिकल्सला बऱ्याच वेळा कसं असतं की एक हॉरिझॉन्टल लेअर पहिल्यांदा मारला जातो, दुसरा व्हर्टिकल लेअर मारला जातो. अशा पद्धतीने जी गाईडलाईन आहे त्या गाईडलाईनला व्यवस्थित फॉलो केलं पाहिजे, तरच तुमचा लिकेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
पण बऱ्याच वेळेला कोबा करून पण स्लॅब लिकेज थांबत नाही, तर त्याला परत काय उपाय करता येईल?
आता इथं असं होतं की काही लोकांचं कसं असतं की टेरेस कोबा केलेला असतो तरी पण स्लॅबचा लिकेज थांबत नाही. आता इथं सगळ्यात आधी हे पहिला समजून घ्या की तुम्ही जो टेरेस कोबा केलेला आहे तो कधी केलेला आहे. म्हणजे जो आपण ग्रीड कोबा करतो त्याला एक साधारणतः 8 ते 10 वर्षाचा लाईफस्पॅन आहे, त्यानंतर तो कोबा खराब व्हायला लागतो. बऱ्याच वेळा असं होतं की कोबा लवकर केलेला, म्हणजे कोबा करून 2-3 वर्ष झाली परंतु तरीसुद्धा लिकेज होते. तर इथे एक गोष्ट व्यवस्थित समजून घेतली पाहिजे की जो कोबा केलेला आहे तो कोबा व्यवस्थित केला होता का, त्याचं मटेरियल व्यवस्थित वापरलं होतं का, त्या कोब्याला साधारणतः जो स्लोप दिला जातो तो व्यवस्थित होता का, त्याच्यामध्ये वॉटरप्रूफिंग केमिकलचा वापर केला होता का, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास व्यवस्थित केला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही टेरेस कोबा करता परंतु तो व्यवस्थित नसतो आणि त्यामुळे तो स्वतः ठिसूळ होतो आणि या ठिसूळ झालेल्या कोब्यामधून काय होतं, लिकेजचा प्रॉब्लेम चालू होतो. काही वेळा टेरेस कोबा व्यवस्थित असतो परंतु त्याला क्रॅक्स डेव्हलप होतात. आता या क्रॅक्स जर व्यवस्थित फील केल्या नाही तर त्याच्यातून सुद्धा पाणी झिरपायला लागतं. काही वेळेस तुम्ही टेरेसवर काय करता, पॅरापीट बांधता, त्या पॅरापीटला कोपिंग देत नाही, त्यामुळं काय होतं, ह्या विटांच्या माध्यमात पाणी झिरपायला लागतं आणि हे झिरपलेलं पाणी म्हणजे तुमचं काय असतं, लिकेज चालू होतं. काही वेळा कसं होतं की तुम्ही टेरेसला गलता मारत नाही, चॅम्पर मारत नाही, म्हणजे कोबा करत असताना जो साईडला चॅम्पर मारायला लागतो, गलता मारायला लागतो, तो व्यवस्थित केला नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा काय होतं, पाणी झिरपायला लागतं आणि लिकेजचा प्रॉब्लेम चालू होतं. त्यामुळे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, तरच तुमचा लिकेजचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे.